आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये जमिनीच्या बाबतीचा एक ज्वलंत प्रश्न उभा आहे की त्यामध्ये लोक जमिनी खरेदी करतात आणि जमीन खरेदी केल्यानंतर त्याची सातबारा उतारावर सुद्धा नोंद होते मोजणी होते परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष ताबा घेण्याची परिस्थिती येत आहे तेव्हा ते स्थानिक शेतकरी असतात आजूबाजूचे ते काहीतरी वाद निर्माण करतात तक्रारी निर्माण करतात पोलीस असेल गुंडा असेल यांना हाताशी धरतात प्रशासनाला हाताशी धरतात आणि ती जी ताब्याची प्रक्रिया ती उधळून लावतात आणि हे राणी शिवाजी गव्हाणे आणि कांताराम गव्हाणे यांच्या बाबतीत हे असं अनेकदा झालेलं आहे त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये जमीन खरेदी केली आणि त्यानंतर मोजणीनुसार ताबा देण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा आला गेला आणि संबंधित जे शेजारचे जे प्रतिवादी आहेत त्यांची काही घरं तिथं आहेत परंतु आश्चर्याची बाब अशी आहे की त्या घरांची नोंद दुसऱ्या त्यांच्या मालकीच्या गटात आहे आणि घर मात्र यांच्या गटात अस्तित्वात आहे मग तिथं सुद्धा त्यांनी शासनाची काय केलेली आहे फसवणूक केलेली आहे आणि याबाबत जे आहे यांनी तहसीलदारांकडे एकशे अडतीस अन्वय दाद मागितली तहसीलदारांनी आदेश दिला पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी मोजणीप्रमाणे ताबा दिला महसूल प्रशासनाने फसवून पण त्यांना पुन्हा पुन्हा मोजणी करायला लावली आणि मोजणी केल्यानंतर स्थानिक पोलीस वगैरे आहेत ते बघायची भूमिका घेतात आणि याबाबत आता माझ्याकडे ही बाब आल्यानंतर मी याबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करून तहसीलदारांना आदेश द्यायला लावला आणि आता मंडल अधिकाऱ्यांच्या नोटीसीच्या माध्यमातून दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ती ताब्याची प्रक्रिया होणार आहे याबाबत मुंबई उच्च न्यायालयातही संबंधित गवाने यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा न्याय निर्देश देण्याची मागणी केलेली आहे आणि जर दहा नोव्हेंबरला जर हे प्रशासन पुन्हा ताबा देण्यात ता ठरलं तर निश्चितच न्यायालय जे आहे <स्थागा> <स्थागा> ते अंतिम निर्देश देतील आणि यांना जोपर्यंत ताबा मिळून यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत सुद्धा यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणार वगैरे उपस्थित होते त्यानुसार मोजणी झालेली आहे ना कशा झालेल्या आहेत फक्त मोजणीची जी हद्द कायम करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये अडथळे हद्द कायम अजून झालेली नाही हद्द कायम कधी होणार आहे मला ती दहा अकरा दहा नोव्हेंबरला ती प्रक्रिया आहे हद्द हद्द कायम होणार आहे पत्रकार परिषद हे नाही आम्ही हे कशासाठी यांचा अनेकदा दोन वर्षामध्ये हो एकवीस हो ते पंचवीस चार वर्षामध्ये अनेकदा त्या ना मोजणीसाठी प्रत्यक्षात नोटीस काढून वगैरे तो ताबा मिळालेला नाही वारंवार होत आहे आणि त्यामुळे शासनाच्या निदर्शनास आणलं पाहिजे की आपल्या माध्यमातून समाज माध्यमातून ज्यावेळेस समाजात पुढे येतं ते त्यावेळेस अधिकाऱ्यांना सुद्धा काही गोष्टी ये लक्षात येतात की जर हे प्रकरण जर यांनी आज जर ताबा मिळाला नाही तर उच्च न्यायालयामध्ये तर आहेच पुन्हा आंदोलनाचा सुद्धा इशारा दिलेला आहे आणि त्या माध्यम माध्यमातून समाज माध्यमातून ते आलं पाहिजे ना पुढे लोकांना समोरची जी व्यक्ती आहे जी त्यांचं घर त्यांच्या सात बऱ्या बांधलं बांधले गेले ते काही लोक प्रिणी ने प्रिणी ने प्रिणी का जे असतात ना त्यांचे कोण नातेवाईक असतात लागे बांधे असतात त्याच्यातून लोकप्रतिनिधींना प्रश्न जातो आणि मग एखाद्या तालुक्याचे जे मोठे लोकप्रतिनिधी असतात त्यांना तो प्रश्न सांगितला जातो त्या अधिकाऱ्यांना फोन करतात अधिकाऱ्यांवर दबाव आणतात आणि त्या दबावातून हा प्रश्न मिळतो मोजणी काम करून काय होतं सर दबावाला बळी पडणे म्हणजे काय यावेळेस तिथं पोलीस कर्मचारी येतात चार पाच पोलीस कर्मचारी दोन महसूलच्या अधिकार येतात दोन जुन्या अभिलेखच्या अधिकारी येतात मोजणीची प्रक्रिया सुरू होते त्यावेळेस प्रतिवादी प्रतिवादीचे आहेत ते मोठ्या संख्येने ते उपस्थित असतात म्हणजे त्यांची संख्या पंचवीसच्या दरम्यान असते आणि हे असतात आठ दहाच्या दरम्यान आणि मग वाद निर्माण होतो त्या प्रकरण असं हे प्रकरण तसंय आणि मग त्याच्यातून अधिकारी तिथं सरळ लिहून जातात की मोजणीच्या ठिकाणी वाद झालेला आहे आणि काही कायदा सुरू त्याला वाद निर्माण होण्याची परिस्थिती अशी सुद्धा परिस्थिती आहे की अनेकदा काय होतं काही अधिक म्हणजे जे अडथळा आणणारे असतात ना ते सुद्धा काही चिरीगिरीचा सुद्धा प्रकार होतो आणि अधिकाऱ्यांना त्यामध्ये जसं प्रशासनाचा दबाव लोकप्रतिनिधींचा दबाव असेल किंवा काही पैशाचाही गैरवापर होतो कारण आता त्यांना यांची आज पाच एकर कमी आज चार वर्षामध्ये यांनी लाखोंचं उत्पन्न इथं काढलं असत बागायती जमीन ती जमीन त्यांनी ताब्यात होती उत्पन्न घेतात ये ना आज समजत तिथं त्यांचं उत्पन्न जाऊ नये यासाठी ते काही या अधिकाऱ्यांनाही त्याच्यातला वाटा देत असतात तहसीलदारांनी सहकार्य केलेलं आहे त्यांनी आदेशही दिला होता तुम्हाला पण त्यांची अंमलबजावणी त्यांच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी करायची करा असते प्रांतांना तुम्ही प्रतिसाद तहसीलदारांनी निर्णय दिल्यानंतर ती संबंधित प्रतिवादी प्रांतांकडे गेले होते अपिलात प्रांतांनी यांच्या बाजूने निकाल दिलाय अपर जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे सर्व जो आदेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला महसूल चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना सुद्धा पत्र वार केला होता बावनकुळे साहेबांनी सुद्धा जिल्हाधिकारी पुणे यांना निर्देश दिलेले कार्यवाहीचे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना दिलेले आम्ही या ठिकाणी मोजणी होण्याच्या अगोदर का आलेलो आहे की अनेकदा यांना त्रास झालेला आहे आणि तो त्रास होत असताना ही बाब समाजापुढे आली पाहिजे आणि आज आठवड्यानी मोजणी आहे पण अधिकाऱ्यांना सुद्धा वाटलं पाहिजे जर आज हे मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये जर या शेतकरी महिला पत्रकार परिषद घेऊन समाजापुढे बाब मांडतात आणि जर आपण याच्यात अपेशी आप ठरलो हे पुन्हा उच्च न्यायालयामध्ये पण प्रकरण आहे उच्च न्यायालय जर यांना याच्यात यश आलं नाही आणि उच्च न्यायालय आम्ही जर प्रतिज्ञापत्राद्वारे मांडू की तुमच्याकडे याचिका दाखल केली प्रशासनाने निर्देश दिले परंतु ताबा काही मिळालेला नाही त्यामुळे उच्च न्यायालय उद्या कठोर आदेश देईल